भारतीय जनता पार्टीचा पडाकर साहेबांचा आमदार गोपीचंद पडाकर साहेबांचा जयसो आज या ठिकाणी जत शहरामध्ये इतकं आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण दिवाळीच्या पहिल्यांदा सर्वांना खूप खूप शुभेच्छा कारण हा आनंद आमच्या उरात मावेनासा झाला आहे कारण नगरपालिकेची स्थापना दोन हजार बाराला होऊन सुद्धा आपल्या नगरपालिकेला नगरसेवकांना अधिकाऱ्यांना बसायला जागा नव्हती हे आमदार गोपीचंद पळकर साहेबांच्या लक्षात आल्यानंतर जत मध्ये पहिल्यांदा आमदार झाल्या झाल्या त्यांनी जतची नगरपालिकेची इमारत मंजूर करून घेतली आणि त्या इमारतीला आता सध्या पाच कोटी निधी राज्य शासनाने केला आहे उर्वरित पाच कोटीचा निधी जिल्हा नियोजन मधून दोन दिवसातच तो वर्ग होणार आहे आणि मी आमदार गोपीचंद पळकर विशेष आभार मानतो झटच्या नगरपालिकेची इमारत बघितल्यानंतरच शिवसाहेबांना सांगितलं होतं की शिवसाहेब तुम्ही तरी कसं बसता येतात आणि नगरसेवकांना बसायला जागा नाही सभा घ्यायला जागा नाही सभागृहात नगरसेवकांना बसायला जागा नव्हती हे ओळखून आमदार साहेबांनी नवी इमारत आपल्या नगरपालिकेसाठी मंजूर केलेला आहे त्याच्याबद्दल मी आमदार गोपीचंद पळकर साहेबांचं सा, आभार मानतो धन्यवाद आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने सर्व जतवासियांना या माहिती ही माहिती देतो की आमदार गोपीचंद पळकर साहेब हे विकास पुरुष आहेत आणि त्यांनी त्यांना विरोध कितीही विरोधकांनी करत राहिला तर आमदार साहेब हे विकास कामं करतच राहणार आहेत त्यांच्या पाठीमागं जत तालुक्याच्या जनतेने राहावं एवढीच मी अपेक्षा व्यक्त करतो जत शहरातील बाजारपेठेतील मारुतीच्या मंदिरासमोर भारतीय जनता पार्टीचे सर्व प्रमुख कार्यकर्ते फटाके उडवून जो आनंदोत्सव साजरा केला जातोय त्याचं कारण आता आमच्या आपल्या शहराध्यक्षांनी आपल्याला सांगितलेलं आहे जत तालुक्याचे कार्यसम्राट आमदार या ठिकाणी आमदार झाल्यापासून आणि ते आमदार होण्याच्या अगोदरपासून या तालुक्यासाठी जो मजली जे आणला जा जातोय तो विकास कामाचा आमदार गोपीचंद पटेलकर साहेबांच्या माध्यमातून या ठिकाण अगदी गतीनं दौडतोय आणि जत शहरातील प्रमुख जी अडचण होती जत शहराची नगर परिषदेची जी इमारत होती या ठिकाणी त्या कार्यालयातील कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणच्या सेवांना आणि येणाऱ्या जत शहरातील नागरिकांना देखील त्या नगरपालिकेच्या ठिकाणी पुरेशी व्यवस्था होत नव्हती हे आमदार साहेबांनी जाणून जत शहरातील तमाम नागरिकांना प्रत्येक वेळी एक सुखद धक्का किंवा गिफ्ट देण्याची प्रथा या ठिकाणी आमदार साहेबांनी कायम ठेवलेली आहे दिवाळीच्या निमित्तानं या दीपावली निमित्त जतकरांना जत शहरवासियांना एक खास गिफ्ट म्हणून त्यांनी आपल्याला जत नगर परिषदेची इमारत मंजूर करून आणून दाखवलेली आहे आणि ती जत शहरवासियांसाठी एक नवीन एक गिफ्ट आहे जत शहराला कायम ज्या समस्या बेडसावत आहेत त्या समस्या कायम आपल्या उरात घेऊन आमदार साहेब प्रत्येक दिवस जत तालुक्यासाठी आणि शहरासाठी कार्यरत आहेत या ठिकाणी या जत शहरातील कार्याचा या तालुक्यातील कार्याचा हा विकासाचा वेग बघून विरोधकांच्या पायाखालची माती सरकलेली आहे त्यामुळे या सर्व विरोधकांना एकत्र ये येण्याची वेळ आज या जत शहरात आलेली आहे एकत्र येऊन शहरातील आज गोपीचंद पडळकरांच्या नेतृत्वाला अडवण्याचा प्रयत्न चालू आहे हे जत शहरवासियांना माहीत आहे एकीकडे विकासाचा रथ दौडतोय आणि एकीकडे एक विकास पुरुष विका, विकास पुरुषाला या ठिकाणी रोखायचा प्रयत्न चालू आहे जत शहरवासीय किंवा या जत शहरातील सूज्ञ मतदार यांनी या ठिकाणी विरोधकांचं काय चाललंय आणि आपल्या आमदारांचं काय चाललंय या सुज्ञ आमदारांनी या जत शहर शहरात होणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या वेळी त्यांना विरोधकांना त्यांची जागा दाखवून द्यायचं आहे आणि आपलं समर्थन गोपीचंद पडदारांच्या पाठीमागे आहे हे जत शहरवासियांनी दाखवून द्यायचं आहे